नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, म्हणजेच की संक्रांती झाल्यानंतर दुसरा दिवस येतो तो किंक्रात. मग यालाच कर पण काही भागांमध्ये म्हणतात. तर मग आजच्या दिवशी म्हणजेच की किंक्रातीच्या दिवशी काही चुका केल्यामुळे काय होतं की आपल्याला वर्षभर वर्षभर आपल्या मागे भोग लागतील. त्यामुळे मग आजच्या दिवशी हळदी कुंकू करायचे का किंवा नाही करायचे. लहान मुलांना जे पाच वर्षापर्यंत मुलांना बोरनान घालतात तर ते पण आजच्या दिवशी करायचे आहे का, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांत हा सण आपल्याकडे तीन दिवसाचा साजरा केला जातो. तर पहिला दिवस म्हणजे भोगी, दुसरा दिवस म्हणजे संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रात. असे तीन दिवसाचा सण मग आपल्याकडे साजरा केला जातो. तर मग संक्रांतीच्या दिवशी तीळ तांदूळ दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आणि मग संक्रांतीच्या दिवशी देवीने जे वस्त्र घात घातले आहे तर त्या वस्त्र मग महिला म्हणा किंवा लहान मुलांना ते वस्त्र मग संक्रांत झाली किंवा भोगीच्या दिवशी किंवा कं किंक्रात हे तीन दिवस मग हे वस्त्र घालत नाहीत. मग तर ह्या वर्षी मकर संक्रांत देवीने मग पिवळा रंग घातला आहे, त्यामुळे महिलांनी पिवळ्या रंगाची साडी म्हणा किंवा लहान मुलांना कपडे किंवा फूल म्हणा, बांगड्या म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत तर मग या गोष्टींची महिलांनी काळजी घेतली पाहिजे. त्या व्यतिरिक्त मग इतर रंग तुम्ही घालू शकता. मग लहान मुलांना जे बोरनान वगैरे घालत असतात तर मग त्याबद्दल पण मुलांची वाईट नि नजर निघून जावी म्हणून मग बोरनान लहान मुलांना घालत असतात. तर मग किंक्रातीच्या दिवशी लहान मुलांना बोरनान घालावे का, तर किंक्राती असल्यामुळे किंक्रातीचा दिवस हा अशुभ मानला जातो. त्यामुळे मग किंक्रातीच्या दिवशी ज्यावेळेस आपण सुगड पूजा करेपर्यंत आता महिला काय करतात की उपवास करतात, म्हणजेच की दिवसभर उपवास करत नाही जोपर्यंत सुगड पूजा घरी करतात. आणि काही महिला मंदिरामध्ये वगैरे ववसा घेऊन ववसण्यासाठी जातात. ववसून येईपर्यंत मग महिला उपवास वगैरे करतात. आणि मग घरी आल्यानंतर गोडाधोडाचं जे पण काय पदार्थ बनवला असेल ना, तर काही भागांमध्ये पुरणपोळी बनवली जाते, तर काही भागांमध्ये श्रीखंडपुरी, खीरपुरी हे असे जे पण ज्यांना शक्य होतं, जिथली जशी पद्धत आहे तशा पद्धतीने मग गोडाधोडाचा पदार्थ बनवून मग उपवास सोडला जातो. आणि मग सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते म्हणजेच की आजच्या दिवशी अन्नदानाला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. आता तुम्हाला मंदिराच्या बाहेर वगैरे बसलेले असतात त्या लोकांना तुम्हाला अन्नदान करणं शक्य होत असेल तर मग तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून अन्नदान करायचं आहे.
आता घरामध्ये आजच्या दिवशी घरात मोठ्याने बोलणे किंवा मग इतरांशी भांडणे ह्या गोष्टी जर केल्यामुळे काय होते की मग वर्षातील हा पहिला सण असतो, म्हणजेच की इंग्रजी महिन्यानुसार वर्ष जे चालू होतं त्यावेळेस मग हा पहिला सण असतो. त्यामुळं मग किंक्रात हा आपल्या आजोबांनी पणजोबांनी पण सांगितलं असेल की किंक्रातीच्या दिवशी म्हणा किंवा करीच्या दिवशी एकमेकांशी भांडणे करू नये असे आपल्या घरातील लोकं सांगत असतात. त्यामुळं मग आजच्या दिवशी चुकूनही इतरांशी म्हणा किंवा घरातील कोणत्याही व्यक्तीशी मोठ्या आवाजात बोलणे किंवा भांडणं करणे ह्या ज्या गोष्टी आहेत तर मग ह्या गोष्टी करू नये. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता इतरांच्या घरी आपण इतर वेळी जेवण केलं त्याबद्दल काही नाही, पण आपण करीच्या दिवशी इतरांच्या घरी काही खाण्यासाठी मग जाऊ नये किंवा बाहेर खाण्यासाठी चुकूनही जाऊ नये. यामुळे काय होतं की मग घरात पण म्हणा किंवा पांढरे किंवा गोड पदार्थ आजच्या दिवशी म्हणजेच की किंक्रातीच्या दिवशी पांढरा आणि गोड पदार्थ खाऊ नये. आता घरात राहून आपण ज्या गुरूंना मानतो म्हणजे प्रत्येकांचा गुरु सगळ्यांचे सारखेच असतील असे नाही, ज्यांचा गुरु जो असेल त्या गुरूंचे नामस्मरण करायचे किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करू शकता किंवा मग तारक मंत्र म्हणू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त यांचा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मोबाईलवर तुम्हाला जे शक्य होत असेल ते घरामध्ये म्हणजे घरातील वातावरण प्रसन्न राहावे म्हणून मग आजच्या दिवशी तुमच्याकडून जेवढं नामस्मरण करणं होईल तेवढं मग आजच्या दिवशी आपल्या गुरूंचे नामस्मरण करायचं आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे की आता किंक्रात असल्यामुळे नवीन शुभ कार्य करत नाहीत, कारण की म्हणजेच काय होतं की आपण एखादं नवीन दुकान चालू करणार आहे तर त्या दुकानाची पूजा आजच्या दिवशी चुकूनही करत नाही, कारण किंक्रातीच्या दिवशी हळदी कुंकू पण करू नये. आता चौदा म्हणजेच की चौदा जानेवारीला संक्रांत आहे तर मग सोळा जानेवारीपासून ते रथसप्तमी जोपर्यंत आहे तोपर्यंत मग हळदी कुंकू तुम्ही सोळा जानेवारीपासून करू शकता. म्हणजेच काय होतं की काही महिला संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू करतात, ज्यांना शक्य होत नाही त्यांनी मग सोळा जानेवारीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करायचं आहे. आणि मग त्याचप्रमाणे ज्यावेळेस आता लहान मुलांना बोरनान वगैरे घालत असतात म्हणजेच मुलांची वाईट नजर निघून जावी म्हणून आता जवळपासच्या छोट्या छोट्या मुलांना बोलवतात आणि पाच किंवा सात सुवासिनींना घरी बोलवतात आणि मग लहान मुलांना एका पाटावरती बसून आवाक्षण करतात आणि मग चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, मुरमुरे, बोरं ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर मग ह्या गोष्टींचं आवाक्षण करून मुलांच्या डोक्यावरून टाकतात आणि मग जे पण काय खाली पडन म्हणजे चॉकलेट, बिस्किट, मुरमुरे ते मग मुलांना खायला दिलं जातं. तर मग यालाच असे म्हणतात की बोरनान घालणे असे म्हणतात. आणि आजूबाजूच्या मुलांना बोलून मग जे पण काय सगळे खाण्याच्या वस्तू आहेत त्या मग मुलांना देऊन मग अशा पद्धतीने बोरनान साजरे करतात. तर हे बोरनान करण्याचा पण किंक्रातीच्या दिवशी मग चुकूनही करू नका, कारण की पहिल्या वर्षीचं जरी बोरनान असेल तरी पण किंक्रातीच्या दिवशी हळदी कुंकू म्हणा किंवा लहान मुलांना बोरनान ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी मग चुकूनही करायच्या नाहीत. तर मग बोरनान तुम्ही सोळा जानेवारीपासून ते रथसप्तमी आहे तोपर्यंत मग तुम्ही बोरनान करू शकता. आता आपल्या घराण्यानुसार आपल्या घरामध्ये ज्या पद्धतीने सण साजरे करतात त्या पद्धतीने मग आपण आपले सण साजरे करायचे आहेत. प्रत्येक सण आपल्या घरातील सगळे ज्या पद्धतीने साजरे करत असतील, जी प पद्धत असेल तुमच्या इकडे, आता प्रत्येक भागांमध्ये सगळ्यांची सारखी पद्धतच असेल असे नाही, प्रत्येकांची पद्धत वेगवेगळी आहे. त्यामुळे मग तुमच्या इकडे ज्या पद्धतीने बोरनान म्हणा किंवा हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा केला जातो त्याप्रमाणे मग तुम्ही तुमच्याकडे तशा पद्धतीने मग हळदी कुंकू वगैरे साजरे करू शकता. तर मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की दान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही तीळ किंवा गूळ देऊन मग एकमेकांना तुम्ही तीळ आणि गूळ दान करू शकता. आता तुम्हाला तुमच्याकडून काही व्यक्ती घेण्यास नकार देत असतील तर मग काय करायचं आहे की मंदिरामध्ये जे बसतात त्यांना देऊ शकता, किंवा मग तसं शक्य होत नसेल तर मग एखाद्या ठिकाणी जेवण वगैरे असेल तर त्यांना तुमच्याकडून जेवढं देणं शक्य होत असेल मग तेवढं मग तुम्ही दान करू शकता. यामुळे काय होते की दान केल्यामुळे आपल्या घरात मग कधीच कोणत्या गोष्टींची कमतरता भासत नाही. आपल्या मागे जे भोग लागले आहेत तर मग ते भोग संपतात. तर मग ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर मग ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला आजच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. म्हणजेच की काही ज्या चुका आहेत त्या ह्या चुका करायच्या नाहीत. यामुळे काय होतं की मग आपल्या मागे भोग लागणार नाहीत. आणि याबद्दल काय होतं की बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहिती नसतात. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती आजी आजोबा आपल्याला सांगतच असते, पण प्रत्येकाला प्रत्येकांच्या घरी आजी आजोबा असतीलच असे नाही. त्यामुळं काय होतं की मग बऱ्याच जणांना माहिती होत नाही. त्यामुळं मग ह्या ज्या आपल्या परंपरा आहेत आपल्या आजूबाजूच्या लोकांना विचारून मग हे जे सण आहेत तर साजरे करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.